नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज प्लॉट नंबर पाचमध्ये आपण काय कामं करतोय हे तुम्हाला दाखवतोय. आणि चार आणि पाच या प्लॉटमध्ये आपण नवीन पद्धत, म्हणजे नवीन पद्धत म्हणण्यापेक्षा माझ्यासाठी नवीन पद्धत एस आर टी पद्धतीने आपण मोसंबीमध्ये टरबूज लागवड करणार आहे. म्हणजे हे जे दोन प्लॉट आहे हे आपण डेमोसाठी ठेवलेले आहेत. आज आपण या क्षेत्रामध्ये प्लॉट नंबर पाचमध्ये टरबूज लागवड करतोय. तुम्ही पाहत असाल तर या ब्लेडवर आपण मल्चिंग पेपर टाकलेला नाही आणि टरबूजची लागवड आपण साईडला करत आहे. म्हणजे बी लागवड आपण चालू केलेली आहे. बी लागवड केल्यानंतर जर तण नियंत्रण करायचं असेल तर या प्लॉटला आपण एस आर टी पद्धतीने तणनाशक बी लागवड केल्यावर तर मारणारच आहे. आणि त्या पद्धतीने एस आर टी पद्धतीने काय आपल्याला उत्पन्न येतं हे आपण त्याच्या मागे पाहणार आहे. कारण की हा संपूर्ण प्लॉट साधारणतः दोन अडीच एकरचा येईल आणि या दोन अडीच एकरमध्ये टरबूज बी लावून एस आर टी पद्धतीने जे मी आता एस आर टीच्या ग्रु टोल फ्री नंबरवर मी मेसेज केला होता, त्यांनी मला प्रॉपर पी डी एफ पाठवलेली आहे. त्या पाठवलेल्या पी डी एफनी मी आता बी लागवड करून घेतो आहे. बी लागवड केल्यानंतर लगेच त्याच्यावर स्प्रे मारून देतो आहे, म्हणजे वीड स्प्रे म्हणजे तणनाशक तणनाशक आपण मारून देतो आहे. साईडला मी कॅमेरावाला सांगेल का इकडे दाखवा का बेड प्रिपरेशन चालू आहे. म्हणजे आपण मल्चिंग पेपर टाकत नाही, तो जो बेड आहे तो प्रॉपर व्यवस्थित करून त्याच्यावर लॅटरल व्यवस्थित आठवून, कारण की तुम्ही पाहत असाल का डबल लॅटरल आपण प्रत्येक प्लॉटला टाकलेलेच आहे. म्हणजे दोन्ही साईडने झाडांना पाणी मिळेल. पाणी मिळाल्यानंतर आता जे आपण बी लागवड करतोय या बी लागवडीला पण ते पाणी मिळेल आणि रोपांना तर नक्कीच पाणी चांगलं मिळतं आहे. आणि या माध्यमातून एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला सांगू म्हटलं का एस आर टीचे आपल्याला टरबुजामध्ये रिझल्ट काय येतात. हा प्लॉट आपण स्पेशल एस आर टीसाठी ठेवतो आहे का काय काय बेनिफिट्स मिळतील हाच मा या व्हिडिओ मागे दाखवण्याचं उद्दिष्ट आहे. मी कॅमेरामनला सांगेल का ज्या माझ्या बहिणी लागवडी करतायत, टरबूजचे बी लागवड करतायत, त्यांच्याकडे थोडासा कॅमेरा शूट करावा आणि प्लॉट नंबर पाचचाही थोडासा परिसर दाखवावा, म्हणजे तुम्हालाही कल्पना येईल का कशा पद्धतीने कामं चालू आहेत. आणि याच्यामध्ये एस आर टीमध्ये जर तुम्हाला जास्त माहिती असेल, कारण की मी तर नवीन आहे, तुम्हाला जर नक माहिती असेल तर मला नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा की मी कोणत्या पद्धतीने कामं करायला पाहिजे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा. धन्यवाद.